डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास लवकरच कामाला होणार सुरुवात. आज श्रीरामपूरमध्ये अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील आज श्रीरामपूर येथे विविध विकास कामासंदर्भात आले असता नगरपालिके येथे आढावा बैठक दरम्यान समस्त आंबेडकरी अनुयायींच्या वतीने आज त्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ते म्हणाले की लवकरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास कामाला सुरुवात होणार आहे, तुम्ही चिंता करू नका. पाहूया खास रिपोर्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभा करण्यासंदर्भाची मागणी, त्याची आता कार्यवाही सुरू आहे, मोजणी झालेली आहे. ते सुद्धा अद्ययावत अशा सुंदर असं बाबासाहेबांचं स्मारक आपण निश्चितपणे उभे करू, त्यात तुम्ही काही चिंता करण्याचं कारण नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राज्याचे पालकमंत्री, जलसंपदा मंत्री व आपल्या अहमदनगर अहिल्यादेवी नगरचे पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील आज श्रीरामपूर आले असता आज त्यांची इथं नगरपालिका श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये आढावा बैठक होती आणि बऱ्याच 4 ते 5 वर्षापासून आंबेडकर आणण्याची मागणी आहे का पूर्णकृती पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा व्हावा, यासाठी आज आंबेडकर आणि सर्व भीम सैनिकाच्या वतीने आणि अनुयाच्या वतीने विखे पाटील साहेबांना निवेदन दिलं का सर्व कागदपत्र कलेक्टरकडे जमा असून सुद्धा त्या पुतळा बसत नाही.
विजय असो. विजय असो.
तर साहेबांनी आम्हाला सर्वांना आश्वासन दिलंय का लवकरात लवकर तो पुतळा बसेल अशी मी सर्वांना तुम्हाला सर्वांना सांगतो. आणि जे जे संबंधित अधिकारी असेल त्यांना साहेबांनी आदेश केलेला आहे का त्या पुतळ्या संदर्भात जे जे काय असेल ते कागदपत्रे पूर्तता करा आणि लवकरच या श्रीरामपूरमध्ये असा भव्य दिव्य आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा बसणार आहे असं आज त्यांनी आम्हाला समितीला आश्वासन दिलं आणि मी साहेबांचे धन्यवाद मानतो त्यांनी आमचं निवेदन स्वीकारल्याबद्दल.
अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या श्रीरामपूर नगरपालिकेतील आज झालेल्या आढावा बैठकीदरम्यान त्यांची महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांनी भेट घेतली आणि श्रीरामपूर रेल्वे स्थानकाजवळील लुंबिनी बुद्धविहारासमोरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या संदर्भामध्ये माननीय नामदार साहेबांना निवेदन दिलं. त्याची त्यांनी दखल घेतली आणि या पुतळ्याच्या संदर्भात निर्वनीकरण असेल किंवा इतर ज्या ज्या शासकीय अडीअडचणी असतील त्या अडचणी जवळपास सुटलेल्या आहेत आणि लवकरच या पूर्णाकृती पुतळ्याचं कामकाज सुद्धा हाती घेतलं जाईल असं त्यांनी समस्त कार्यकर्त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री यांनी आज श्रीरामपूर नगर परिषद या ठिकाणी एक आढावा बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीसाठी विविध सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी या बैठकीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा संदर्भात अनेक आंबेडकर अनुयायांची मोठी मागणी जोर धरत असताना आज माननीय पालकमंत्री साहेबांनी या ठिकाणी सर्व आंबेडकरी अनुयायांना आश्वासित केलं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी श्रीरामपूर शहरामध्ये भव्य दिव्य असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा राहील व आपल्या सर्व आंबेडकर अनुयायांनी यापुढे कुठल्याही प्रकारचं आंदोलन किंवा उपोषण करू नये, कारण हा प्रश्न आता या ठिकाणी निकाली निघालेला आहे.
कुठल्या ज्या काही अडचणी असेल त्या सोडण्यास सांगितलेल्या आहे. त्यांनी सांगितलं का हा मार्ग निकाली लागन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पूर्ण पुतळा हा श्रीरामपूरमध्ये उभारला जाईल आणि चांगल्या पद्धतीने स्मारक उभारलं जाईल हे त्यांनी आश्वासन दिलं आहे. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.